नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar digi nine. Lok Sabha निवडणूक झाली, महाराष्ट्रासह दिल्ली विधानसभा सुद्धा पार पडली. आता भाजपच्या बाजूने निकाल लागल्यामुळे भाजपमध्ये सध्या उत्साहाचं वातावरण आहे. दिल्लीचा विजय हा तर ऐतिहासिक आहे, कारण बारा वर्षातील सगळ्यात अवघड ठरलेली दिल्लीची निवडणूक भाजपने जिंकली आहे. म्हणजे पंतप्रधान पदाचे उमेदवार झाल्यापासून नरेंद्र मोदी यांना दिल्ली विधानसभेने तीन वेळा हुलकावणी दिली. पण जिद्द, चिकाटी आणि प्रयत्नांच्या पराकाष्ठेला साम दाम दंडभेदाची जोड देत त्यांनी दिल्ली काबीज केली. अरविंद केजरीवाल यांची दहा वर्षांची सत्ता उलथवून दिल्लीत पुनरागमन करणं त्यांना आता अशक्य करून टाकलंय. आता भाजपमध्ये नवीन राष्ट्रीय अध्यक्ष निवडीसाठीच्या हालचालींना वेग आलाय. चौदा मार्च पूर्वी भाजपला नवीन राष्ट्रीय अध्यक्ष मिळण्याची शक्यता आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यापासून निवडणूक प्रक्रिया सुरू होईल. फेब्रुवारीच्या अखेरीस अठरा राज्यांच्या प्रदेशाध्यक्षांच्या निवडीची प्रक्रिया पूर्ण होताच राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला जाईल. गेल्या काही दिवसांपासून आपण भाजपचं राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार कोण होणार अशा नुसत्या बातम्या ऐकत होतो, पण आता लवकरच ही निवडणूक पार पडणार आहे. भाजपच्या घटनेनुसार देशातील किमान अर्ध्या राज्यांचे प्रदेशाध्यक्ष निवडून आल्यानंतरच राष्ट्रीय अध्यक्षांची निवडणूक होऊ शकते. खरं म्हणजे गेल्या जानेवारी अखेरपर्यंत भाजपला नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळणं अपेक्षित होतं. मात्र महाराष्ट्र, हरियाणा पाठोपाठ दिल्ली विधानसभा निवडणुकांमुळे अध्यक्षपदाची निवडणूक ही लांबतच गेली. जे पी नड्डा यांना पक्षाध्यक्ष आणि केंद्रीय आरोग्यमंत्रीपद असा दुहेरी भार सांभाळावा लागतोय. जे पी नड्डा यांच्यानंतर अध्यक्षपद कोणाकडे जाईल याविषयी अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. महाराष्ट्र विधानसभेनंतर सुद्धा अनेक नावं चर्चेत होती, म्हणजे विनोद तावडे यांचं नाव चर्चेत होतं, पण आता वेगळीच नावं पुढे आली आहेत. अध्यक्षपद निवडीसाठी सुद्धा काही नियम आहेत आणि एक प्रक्रिया आहे, ती काय ती समजून घेऊया. भाजपच्या अध्यक्षपद निवडीसाठी सुद्धा काही नियम आहेत, म्हणजे भाजपची स्वतःची अशी घटना आहे, त्यानुसार ही निवडणूक घेतली जाते. भाजप राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्यात संघाची मोठी भूमिका असते. अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी भाजप नेते आणि मंत्री राजनाथ सिंग यांच्या घरी एक बैठक झाली होती. त्यावेळी गृहमंत्री अमित शहा, भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा हे सुद्धा सहभागी झाले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे आणि भाजप आणि संघ यांच्यात समन्वय निर्माण करणारे संयुक्त सरचिटणीस अरुण कुमार हे सुद्धा उपस्थित होते. आणि ही बैठक सुमारे पाच तास चालली होती. आणि या बैठकीत संघाने भाजप अध्यक्षपदाची निवड संघाच्या सल्ल्यानेच होणार असल्याचं स्पष्ट केलं.
तुम्हा सगळ्यांना आठवत असेल, जे पी नड्डांनी एक विधान केलं होतं, भारतीय जनता पार्टी आता सक्षम झाली असून आम्हाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज उरली नाही, असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. आणि या वक्तव्याचा परिणाम लोकसभा निकालावर सुद्धा दिसला आणि त्यानंतर संघाच्या मदतीने भाजपने विधानसभा निवडणुकांमध्ये दमदार कामगिरी केल्याचं सुद्धा आपण पाहिलं. त्यामुळे संघाची ताकद सोबत नसेल तर भाजपला विजय मिळवणं हे अवघड आहे आणि संघाची ताकद सोबत असेल तर भाजप जोरदार मुसंडी मारतो हे आता स्पष्ट झालंय. त्यामुळे भाजप राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडणुकीत संघाचा वरचष्मा राहणार आहे आणि संघाची मान्यता ही महत्त्वाची असणार आहे. यावेळी नवीन अध्यक्ष हा दक्षिण भारतातील असण्याची शक्यता आहे, कारण पुढच्या तीन वर्षात दक्षिणेकडील तमिळनाडू, केरळ, पुद्दुचेरी, कर्नाटक आणि तेलंगणा या पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुका आहेत. भाजपचं लक्ष आता दक्षिणेकडील राज्यांवर अधिक आहे, कारण तिथे त्यांना म्हणावा तसा जम बसवता आलेला नाहीये आणि वीस वर्षांपासून दक्षिण भारतातील एकही नेता भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष झालेला नाही. दक्षिण भारतातून शेवटचे भाजप अध्यक्ष दोन हजार दोन ते दोन हजार चार दरम्यान व्यंकय्या नायडू, जे आंध्र प्रदेशचे होते, ते होते. आता सध्याचे राष्ट्रपती हे पूर्व भारतातील आहेत, उपराष्ट्रपती पश्चिम भारतातील आहेत, पंतप्रधान उत्तर भारतातून म्हणजे वाराणसीचे खासदार आहेत. अशा परिस्थितीत दक्षिण भारतातील एखाद्या नेत्याला जबाबदारी मिळण्याची दाट शक्यता आहे. आता दक्षिण भारतातील कोणाची नावं शर्यतीत आहेत पाहूया. सध्या दक्षिणेतील प्रमुख भाजप नेत्यांमध्ये Pralhad Joshi, L Murugan, G Kishan Reddy, K Annamalai, K Eshwarappa, Daggubati Purandeswari आणि निर्मला सीतारामन यांचा समावेश आहे. निर्मला सीतारामन यांचा तमिळनाडू आणि आंध्र प्रदेशमध्ये जनसंपर्क चांगला आहे. संघटनेने निर्मला सीतारामन यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड केली तर त्यांनी यावेळी सादर केलेला अर्थसंकल्प त्यांचा शेवटचा असू शकतो. तसंच भाजपच्या इतिहासात एक नवीन विक्रम नोंदवला जाईल. भाजपमध्ये आतापर्यंत या पदावर एकही महिलेची नियुक्ती झालेली नव्हती. दाक्षिणात्य सुषमा या नावाने प्रसिद्ध असलेल्या दग्गुबाती पुरंदेश्वरी यांचं नाव सुद्धा चर्चेत आहे. दोन हजार पंधरा मध्ये त्या भाजप महिला मोर्चाच्या प्रभारी झाल्या. त्यानंतर जुलै दोन हजार तेवीस पासून त्या आंध्र प्रदेश भाजपच्या अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर कर्नाटकचे प्रल्हाद जोशी यांचं नाव सुद्धा चर्चेत आहे. दोन हजार चार पासून ते सातत्याने धारवाड लोकसभा मतदारसंघातून विजयी होत आहेत, त्यामुळे कर्नाटकमध्ये त्यांचा होल्ड आहे.
दक्षिणेत पाय रोवायचा असेल तर दक्षिणेचा राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतो आणि अशी रणनीती संघ आणि भाजप आखू शकतात. पण यांच्यासोबतच भूपेंद्र यादव, अनुराग ठाकूर, धर्मेंद्र प्रधान, केशव प्रसाद मौर्य, राजीव चंद्रशेखर, स्मृती इराणी, सर्बानंद सोनोवाल या नेत्यांची नावं सुद्धा चर्चेत आहे. मधल्या काळात महाराष्ट्राकडे हे पद येऊ शकतं अशी चर्चा होती, म्हणजेच विनोद तावडे यांचं नाव चर्चेत होतं, पण हे नाव आता मागे पडलंय. त्यामुळे महाराष्ट्राकडे हे पद येणार नाही असं तरी आत्ता दिसतंय. मात्र भाजप हा धक्का तंत्रासाठी ओळखला जातो. कदाचित एक नवीन नाव सुद्धा उदयास येऊ शकतं की ज्या नावाची अजिबात चर्चा नाही. म्हणजे मध्य प्रदेशची जी विधानसभा निवडणूक झाली होती त्यावेळेस आपण पाहिले की मुख्यमंत्री मोहन यादव यांना करण्यात आलं आणि ते नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नव्हतं. त्यामुळे अध्यक्ष निवडताना केवळ पक्षहित पाहून चालणार नाहीये, तर राष्ट्रीय अध्यक्ष पदाचा उमेदवार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गुडबुकमध्ये असणं तितकंच महत्वाचं आहे. भावी अध्यक्ष म्हणून अनेक नावांवर सध्या मागील काही काळात बरीच चर्चा रंगलीय, पण असं असलं तरी आश्चर्यकारक नाव पक्षाकडून समोर आणलं जाऊ शकतं आणि हे धक्कातंत्र भाजपला चांगलंच जमतं. त्यामुळे येणाऱ्या काळात भाजपमध्ये काय काय बदल होत आहेत, राष्ट्रीय अध्यक्षपद हे कोणाकडे जातंय हे पाहणं महत्वाचं आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या विषयासह आपण पुन्हा भेटणार आहोत. पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, पाहायला विसरू नका aakar digi nine. नमस्कार.